श्री गणेशाय अवधूत अवधूतचिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ देव म्हणतात माझ्या प्रिय बाळा तुझे कष्टहरण करणारा आणि तुला आशीर्वाद देणारा तुझा देव तुझ्यापर्यंत आला आहे तुझ्या मनातली ती इच्छा मी जाणतो आणि ते पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात पाठवत आहे तू तु तुझ्या मार्गात पुढे चालत राहावे तू जे काही नित्यनियमाने सेवा करत आहेस ती सर्व काही सेवा मी स्वीकार करत आहे तुझ्या यातना दुःख हरण करणारा हा संदेश जेव्हा तू प्राप्त करशील तेव्हा तुझ्या मनात तो आशेचा किरण निर्माण करणारा माझा हा संदेश ठरेल कारण तू अंतर आत्म्यातून मला आठवण केली आहे म्हणून मी या क्षणाला तुझ्या पुढे आहे बाळा हा नुसतं ऑनलाईन संदेश नसून तुझ्या जीवनातील सर्वोत्तम मार्ग दाखवणारा एक संदेश आहे जो तुझ्यापर्यंत त्या दिव्य शक्तींनी पाठवला आहे ज्या दिव्य शक्तीवर तुझा विश्वास आहे तू नितांत श्रद्धा ठेवतोस भक्ती करतोस म्हणूनच हा संदेश तुला प्राप्त झाला आहे तुझ्या मनातील वेदना दुःख हरण करणारा हा संदेश आहे याला पुढील काही मिनिटे तू ऐकत राहा तुझ्या आयुष्यातून ते सर्व काही वाईट निघून जाईल कारण देवाची कृपा निरंतर तुझ्या जीवनावर सकारात्मक परिणाम करत आहे माझे आशीर्वाद तुझे कल्याण करण्यासाठी येत आहेत तुझ्या मनातील ते दुःख यातना तू इतरत्र न सांगता मला सांगावे तुझ्या अडचणी ज्या काही आहेत जे कोणी तुला त्रास देत आहेत ते आज खूप काही तुला मागे खेचण्याचा प्रयत्न देखील करत आहेत जे तुझ्यावर विनाकारण काही दोष लावत आहेत तुझ्यावर खूप काही कलह केल्या जात आहे पण आता तू शांतता धरावी अशी मी तुला आज्ञा करतो तुझ्या मनातील ते सर्व काही प्रश्न अगदी या क्षणाला माझ्या चरणाशी सोपवून तू निश्चिंत असावे अशी मी तुला आज्ञा करतो तुझ्या अंतर आत्म्यामध्ये आहे मी तुला हरवू देणार नाही या कलियुगात तुला एकटा पडू देणार नाही देव म्हणतात बाळा तुमच्यासाठी अशक्य काही नाही तुम्ही आज काही विचारात आहात जे तुम्हाला त्या नकारात्मक विचाराने वेढलेले आहे की ते तुम्ही करू शकणार नाही त्या कार्यात तुम्हाला भरघोस यश प्राप्त होणार नाही पण पुढील काही तास किंवा काही दिवस तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरू शकतात तुम्ही जे काही कर्म केले आहे त्यात तुम्हाला मोठ्या यशाची प्राप्ती देण्यात येणार आहे देवदूत तुमच्यासाठी तुमच्या मार्गात ते आशीर्वाद घेऊन उभे दिसतील तुम्ही फक्त पुढे चलावे पुढे तुमच्या भविष्यात असे वळण तुम्हाला प्राप्त होईल ज्यामुळे तुमचे सर्व काही चांगलेच होणार आहे तुम्ही फक्त विश्वास ठेवावा की नियती तुम्हाला तेच देणार आहे जे या भगवंतानी ठरवले आहे नियती तुम्हाला रोज नवीन दिवस दाखवत असते नियती जेव्हा तुमच्या जवळून काही घेते तेव्हा त्याच्या दुप्पट तुम्हाला मिळणार असते म्हणून ते जुने आणि जीर्ण तुमच्याकडून काढल्या जाते मग ते एखादे वाईट नाते असो एखादे संबंध असो किंवा एखादे कार्य असो ज्यापासून तुम्हाला आता काही त्रास घडणार आहे हे नियतीला माहीत आहे म्हणून तुमच्याकडून ते काढून घेण्यात येत असते त्यासाठी खूप काही खेद व्यक्त करत जाऊ नका कारण जे काही केले आहे जे काही जात आहे त्यात ईश्वरी इच्छा आहे भगवंताची इच्छा आहे म्हणून ते तुमच्याजवळ काढल्या जात आहे आणि जे काही नवीन आणि तुम्हाला उत्साहित करणारे तुमच्या मार्गात देण्यात येत आहे मग ते ज्ञान असो काही कार्य असो किंवा एखादे नाते असो मग ते तुमच्या लाभासाठी सुखासाठी तुमच्या आनंदासाठी नियती ईश्वर भगवंत तुमच्या मार्गात पाठवतात आणि तुम्ही त्या वळणावर पोचता जिथे तुमच्यासाठी तो आनंद ठेवलेला असतो पुढील अठ्ठेचाळीस तास तुमच्यासाठी काहीतरी नवीन तुमच्या मार्गात येत आहे तुमच्या आयुष्यात काहीतरी नवीन येत आहे जेव्हा तुम्ही देवाला प्रार्थना केली आहे तर आता मागील काळ विसरून जा ज्या काळात तुम्ही खूप काही त्रास सहन केले आहे मागील काळात तुम्ही काही अशा गोष्टींना आकर्षित केल्या आहे ज्या तुमच्यासाठी नसून त्या इतरांसाठी होत्या त्यामुळे तुम्हाला काही वेदना आणि दुःख होत आहे कारण परत त्या त्याच जागी जात आहेत देव म्हणतात मला माहीत आहे की काही तुझ्याकडून काढून घेण्यात आले आहे पण विश्वास ठेव माझ्यावर माझ्या दिव्य शक्तीवर आणि माझ्या परम पवित्र आशीर्वादांवर कारण ते घेण्यासाठी तू या क्षणाला इथे हजर आहेस बाळा माझे आशीर्वाद तुझे कल्याण करण्यासाठी आहे तुझे जे काही त्रास आहेत ते संपवणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात पाठवल्या जात आहे तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही श्रीमंत व्हावे अशी तुमची इच्छा आहे होय तेही पुढे घडून येईल जो कोणी माझा प्रिय बाळ या संदेशाला ऐकत आहे त्याच्यावर दैवी कृपा होऊन माता लक्ष्मीचा आशीर्वाद त्याला प्राप्त होऊन त्याच्या जीवनातील जे काही संघर्ष आहे ते संपवून त्याला योग्य मार्गावर नेल्या जाऊन त्याच्याजवळ ते सर्व काही आर्थिक चमत्कार पाठवले जातील जर तुझा माझ्यावर आणि दैवी शक्तीवर विश्वास आहे तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुझ्या घरावर आता येणार आहे त्यामुळे तुला प्रत्येक ठिकाणी भरभराट जाणवू लागेल तू केलेल्या कर्मात तुला यश मिळणार आहे आजपर्यंत तुम्ही देवाकडे प्रार्थना करत आहात काही मागत आहात तर विश्वास ठेवा ते तुमच्या मार्गात येण्याची वेळ आली आहे तुम्ही जेव्हा पुढे जाल आपले कर्म करत पुढे जात असताना काही वेदना काही दुःख तुमच्या मनात आहे ते सर्व काही आज या माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत व्हा आणि पुढे चालत राहा कारण सर्व काही प्रश्न मार्गी लावल्या जाणार आहेत तुमच्या दिशेने अनपेक्षित लाभ येत आहे जो तुम्ही कधी विचारातही घेतला नाही पण देवाने तुमच्यासाठी ती योजना केली आहे ज्यामुळे तुम्ही त्याचा स्वीकार करावा आणि आनंदी व्हावे म्हणून ते तुमच्या मार्गात देण्यात येत आहे तुमच्या जीवनातील उन्नती प्रगती आणि खूप काही चांगले कर्म तुम्ही जर शोधत आहात तर ते सर्व काही तुम्हाला प्राप्त होणार आहे देव म्हणतात तुझा उन्नतीचा काळ पुढील काही आठवड्यात अगदी वेगवान गती घेणार आहे बाळा तू निश्चिंत राहा कारण माझे आशीर्वाद तुमचे कल्याण करण्यासाठी आहे जेव्हा तुमच्या मनात अनेक समस्या घर करू लागतात खूप काही प्रश्न उद्भवू लागतात ज्यामुळे तुम्हाला वेदना दुःख सहन करावे लागते कुणी काय बोलले यावर जास्त विचार करू नका कारण काही लोक तुमच्या विरोधातच कार्य करत असतील आणि तुम्हाला निरंतर काहीतरी वेदना व्हाव्या म्हणून बोलत असतील त्या क्षणाला शांतता ठेवा मनाला उद्विग्न होऊ देऊ नका कारण बोलणारे बोलत राहतील पण तुम्हाला कार्य करून पुढे जायचे आहे तुम्हाला पुढे जाताना काही गोष्टी अडसर वाटू लागतील पण कधीकधी काही गोष्टी तुमच्या चांगल्यासाठी घडत आहेत हे लक्षात ठेवा जे कोणी आज तुमचा विरोध करत आहेत ते देखील तुमच्यासाठी चांगलेच माना आणि त्यांना प्रतिउत्तर न देता फक्त आपले कार्य करत पुढे जा कारण जेव्हा दिवा लखलख करतो तेव्हा त्याचा प्रकाश अधिक होतो त्याच्या खालील अंधार त्याचा काहीही करू शकत नाही कारण तो इतरत्र प्रकाश देतो आणि तो प्रकाश त्या अंधारामुळे त्याचा दिव्य प्रकाश झाकल्या जात नाही म्हणूनच लक्षात ठेवा जे कोणी लोक तुमचा विरोध करतात काही तुमच्यासाठी कट कारस्थान करतात ते निरंतर तुमच्या खालच्या पातळीचे विचार करणारे असतात म्हणून ते निरंतर अंधकारात असतात त्यांचे मन नेहमी आषाळभूत राहून दुसऱ्यांजवळ ते प्राप्त हो याची आशा बाळगतात पण ते कधीही खूप मोठे यश प्राप्त करू शकत नाही कारण त्यांची बुद्धी त्यांना ते देत नाही ज्यामुळे ते प्रगल्भ विचार करून पुढे जाऊ शकतात कारण देव ते त्यांनाच सद्गती आणि सत्कार्य करण्याची संधी देतात जे निष्ठावान भक्त आहेत जे नितांत श्रद्धा ठेवतात आणि कधीही कुणाचे वाईट करत नाहीत जेव्हा कुणी कुणाच्या मनात कधीच कुणाबद्दल वाईट विचार आणत नाही आपल्या कर्मात गती देण्यासाठी फक्त प्रयत्न करत असतात त्यांनाच ते मोठे यश त्यांच्यासाठी सन्मानासह प्राप्त होते कारण जे कोणी दुसऱ्यांना खाली दाखवून दुसऱ्यांचा अपमानकारक बाजू निरंतर पुढे दाखवण्याचा प्रयत्न करतात की कि समोरचा किती मूर्ख आहे समोरचा किती माझ्या वाक्यावर विश्वास ठेवतो हो यात त्याला आनंद वाटू लागतो पण तो हे जाणत नाही की समोरची व्यक्ती देवाच्यावर विश्वास ठेवून जे काही सरळ मार्गाने चालत आहे तर तुमचा विजय निश्चित आहे जेव्हा लोक तुम्हाला वेदना देऊ इच्छितात काही असे शब्द वापरतात जेव्हा तुमचा त्या जागी अपमान केला जावा तुम्हाला दुखावल्या जावे किंवा तुम्हाला वेदना दिल्या जाव्यात त्यावेळेस शांत रहा कारण त्यांची ती वाईट बुद्धी ती नकारात्मकतेने भरलेली असू शकते त्यामुळे ते तसे वागतात आणि ते त्या अहंकारात असतात की मी कुणालाही काहीही बोलू शकतो मी कुणालाही काहीही खाली दाखवू शकतो ज्या दिवशी त्यांचा हा विश्वास आणि भ्रम तुटतो की जे काही मी विचार केले आहे समोरच्याला दुखावले आहे ज्याची कळ तेव्हा त्याच्या मनाला लागते की मी ज्यांना ज्यांना अपमानित केले आहे त्यांचे हृदय मी दुखावले आहे मी कुणाला तरी वेदना देऊन त्रास दिला आहे तेव्हा ते जागरूक होऊ लागतात तेव्हा देवाचे आशीर्वाद त्यांच्यापर्यंतही जाऊ लागतात जेव्हा त्यांच्या मनात येऊ लागते की मी त्यांना क्षमा वागावी तेव्हा ते तुमच्याकडे येऊन तुमची क्षमा याचना मागू लागतात देव कधीही कुणावरही अन्याय होऊ देत नाही देव एक न्यायाची देवता आहे जेव्हा कोणी तुमच्यासोबत खूप काही वाईट करू लागते तर समजून जा की देव आता तुमच्यासोबत न्याय नक्कीच करतील तुम्ही त्यांची आराधना करा परमेश्वराला त्यांची साथ मागा आणि देवावर परिपूर्ण विश्वास ठेवा देव म्हणतात बाळांनो मला माहीत आहे कधीतरी परिस्थिती आल्यावर हताश निराश झाले आहात पण आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी असतो की तुम्ही कधीही काळी विसरता पण तुमच्या जन्मदाता देव परमात्मा परमेश्वर तुम्हाला विसरत नाही त्या प्रत्येक ठिकाणी त्या प्रत्येक वाईट परिस्थितीतही देव तुम्हाला ती साथ देतो ते आशीर्वाद प्रदान करतो आणि तुम्हाला चुकीच्या बाजूने न वागू देता न जाऊ देता त्या चांगल्या मार्गावर आशीर्वादित करतो तुम्ही जर स्वामी भक्त आहात या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहात तर देवाची विलक्षण शक्ती तुम्हाला या क्षणालाही साथ देईल विश्वास ठेवा देव तुमच्या निरंतर पाठीशी उभे राहून तुम्हाला कितीही कठीण परिस्थितीतून बाहेर काढतील यावर विश्वास ठेवा अध्यात्मात देवाच्या दिव्य शक्तीत ती खूप काही प्रचंड शक्ती आहे ज्यामुळे तुम्हाला ज्या गोष्टी आज एकदम निराशा दिलेल्या आहेत त्या जागीही तुम्हाला त्या सकारात्मक बाजू जाणवू लागतील आनंद आणि खूप काही उपचार तुमच्या बाजूने पाठवले जातील तुमच्या मनातील नकारात्मक सर्व काही विचार देवाकडे सोपवून निश्चिंत व्हा देवाला म्हणा की हे देवा माझ्या मनातील ज्या काही नकारात्मक ऊर्जा आहेत ज्या मला निरंतर त्रास देत आहेत मला योग्य झोप लागत नसेल तर देवाची प्रार्थना करा की हे देवा मी जो कठीण काळ पाहिला आहे जे काही त्रास मला अगदी या क्षणालाही होत आहेत त्या वेदना दुःख माझे हरण करा आणि देवा मला ती सुखाची निद्रा लागू द्या आणि तुम्ही स्वप्नात येऊन मला आशीर्वादित करा तर होय नक्कीच तुम्ही ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त कराल देवाची प्रार्थना करा आणि अनुभव घ्या देव तेच देतात जे तुमच्यासाठी अत्यंत आनंद देणारे आहे तर मग देवाला प्रार्थना करत राहा कारण प्रार्थना ऐकल्या जातात स्वामी माऊली तुमच्या मनातील ती प्रत्येक प्रार्थना पूर्ण करोत जी तुम्ही चांगल्या इच्छेसाठी मागत आहात स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या मनोकामना पूर्ण करोत तुमच्या मुलाबाळांना सुख समृद्धी आणि आरोग्य देवत चांगले मार्ग देवत हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ